राम राम मंडळी. मंडळी वनस्पती बघून घेऊ शकता. आणि या वनस्पतीचं नाव काय आहे? काशिदाचं झाड. चांगली ओळख करून घ्या या वनस्पतीची. राम राम मंडळी. मंडळी कसलाही त्वचा रोग असू द्या आपल्याला, नायट्या असू द्या, वल्ले नायट्या असू द्या, कोरडे नायट्या असू द्या, हाताला खाजा असू द्या, पायाला खाजा असू द्या, चक्कतळ पायाला खाजा असू द्या, काही काही जणांच्या इथं आहे ना नायटे होत्यात, म्हणजे त्याला काय म्हणतो आहे आपण?
त्याला कोरडे नायटे, ओले नायटे.
तर मी एक आयुर्वेदिक वनस्पती घेऊन आलेलो आहे आणि त्या वनस्पतीचं नाव आहे काशीद. काशीदाचा पाला म्हणतात नाही?
काशिदाचा पाला.
आता मी प्रचंड भरपूर शोध घेतलेला आहे या झाडाचा आणि असे दोन मोठाले झाडं आणलेले आहे. बघू शकता हे झाडं. आई, या झाडाची ओळख कशी करायची?
हे ओळख नसते लय जणांना.
हां,
हे झाड आहे ना, हे झाड बघितलं का, याला हे फुलं पाहिजे.
अशा दोन दोन शेंगा आहेत याच्या शेंगाला, प्रत्येक दोन दोन शेंगा येतात अशा शिंगावणी, बैलाच्या शिंगावणी, गाईच्या शिंगावणी. बघू शकता ह्या झाडाच्या वाळलेल्या शेंगा आहेत आणि तुम्ही शेंगा बघू शकता, फक्त अशा शिंगावणी आलेल्या आहेत शेंगा, दोनच शेंगा येतात. ह्या बघा, प्रत्येकी दोन दोन शेंगा येतात.
या शेंगावर लक्ष ठेवायचं तरच झाड ओळखू येईल तुम्हाला.
आणि पानं बघू शकता, जशी टाकळीची भाजी असते ना, सेम तेच झाड असतं त्या झाडावणी, पण पानं असे लांब लांब असतात.
हे लहान मुलांच्या पोटात येतं का, छोट्या बाळांच्या, त्यावेळेस आहे ना आम्ही असं चोळायचो, हातावरच चोळायचो आणि त्याचा रसाचे 2-3 थेंब टाकायचे चमच्यात आणि ते बाळाच्या आईच्या दुधात बाळाला पाजून द्यायचे.
लहान बाळांच्या, हातावर चोळायचे, हां,
आम्ही दवाखान्यात कधी बाळ नेलं नाही
म्हणजे पोटातलं आल्यावर का?
पोटातलं आल्यावर.
पण आजकाल दवाखाने झालेले आहेत, आपण औषध पाजतो, पण आईच्या काळात काय करायचे, आम्हाला सुद्धा तसंच केलेलं आहे.
हो, रानाच्या वनस्पत्या शोधल्याशिवाय थोड्याच सापडत त्या. आपल्या पांढरे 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 वन येतात का तोंडावर त्वचेचे, त्याला नुसतं पाला चुरगळायचा आणि रस काढायचा आणि 2-3 दिवस लावायचा, ते लगेच नाहीशी होतं.
हां, बरोबर आहे.
आपण जातो दवाखान्यात.
आई, याचे काय काय उपयोग आहे अजून?
ह्याच्या उपयोग आहे ना आपल्या जांगाडात बगलात असे चट्टे येत्या बघ, चट्टे, आणि ते खाजात्या खाजात्या, मग त्याला आहे ना हे उपयोगी येतं ते, याचा रस लावायचा, रस
हां हा, अगदी बरोबर. हा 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 हा, बरोबर आहे ना. मंडळी, आमच्या गावामध्ये माझ्या आईनी आणि वडिलांनी भरपूर जणांना फरक पाडलेला आहे. बगलामध्ये आणि अवघड ठिकाणी भरपूर गजकरण होत्यात आणि मंडळी इतका त्रास होतो, त्या जखमेला पाणी सुटतं आणि ती वल्ली जखम राहते नुसती, बरीच नाही होत.
पाणी वल्ली जखम राहते. आमच्या शेजारी आहे ना एक बाई होती, तिचा मुलगा होता.
हां हां
तिच्या मुलाला असं झालं होतं अवघड जांघाडामध्ये.
हां
तर ती खूप दवाखाने केले, तिने खूप दवाखाने केले.
हां
तिची माझी अशी सहज गाठ पडली.
हां.
मला म्हणे बाई काय करावं, म्हणलं काय झालं?
हम्म
म्हणे असं असं झालंय माझ्या मुलाला, काही कुठं न्यावा फरकच पडाना, अवघड.
हम्म. अवघड ठिकाणी हे झालं ना, नुसतं पाणी गळायचं.
हा, पाणी असं पाणी सुटायचं, असा खाजव येते म्हणे, तो मिरची लावितो काय नो लावितो तरी रायना.
हा हा, आणि वचका येत असन. हम्म हम्म. अयो. हां हां
मग म्हणलं थांब मी तुला एक वनस्पती देते म्हणलं.
हां.
मग मी काय केलं, गेले, हे झाड मला माहिती आहे ना, मग या झाडाचा पाला आणला, असा किती मोठा, इतका मोठा आणला आणि तिला दिला.
हम्म. हां.
तिला म्हणलं ह्याला वाटव, खचा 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 पाट्यावर वाटव, रस पिळव आणि ते दर दिवस लाव, सकाळी संध्याकाळी दुपारी कधी पण लावीत राय.
हम्म हम्म. 3-4 दिवसात फरक पडतो ना यानी?
त्याला 4च दिवसात आहे ना इतकं कोरडं झालं ते, नाहीशीच झालं परत.
हम्म हम्म. बरोबर आहे ना.
ते अजून माझं नाव घेते.
हम्म. मंडळी, ही जे काशिदाचं झाड आहे ना, म्हणजेच काशिदाची वनस्पती, ही भेटणं थोडं अवघड आहे बरं का, पण तुम्ही जर नक्की शोध घेतला ना, ही वनस्पती तुम्हाला नक्की आढळणार.
भेटती तुम्ही अशी पहा कशी येती, म्हणजे तुम्हाला ओळख पटन आणि सापडत जाईन.
हम्म. पण आई,
दवाखान्यात जायची गरज नाही, चट्टे चुट्टे आल्यावर दवाखान्यात गरज नाही, पैसे घालायची गरज नाही.
हा, दवाखान्यात जायची गरज नाही. बरोबर आहे ना.
तुम्ही फक्त या वनस्पतीचा वापर करा, तुमचे चट्टे सगळे दुरुस्त होतील.
हम्म. बरोबर आहे ना. मंडळी, महाराष्ट्रामध्ये भरपूर असे माणसं आहेत, भरपूर अशा महिला आहेत, प्रचंड याचा त्रास आहे. आणि जे आई जे पांढरे कोड फुटात्यात त्याला सुद्धा लावलं तर हे होतं ना उपयोगी.
हो, त्या चालतं ना, चालतं
तर मंडळी, अशी लाख मोलाची वनस्पती आहे, तर तुम्ही हिचा नक्की उपयोग करा.
वनस्पती ही.
जर दवाखान्यामध्ये जर गेलो, आज त्वचा रोगाचे जे डॉक्टर असतात त्याची फी भरपूर असते. आपण दवाखान्यात भरपूर खर्च करतो, पण तात्पुरता जरी फरक पडला तर परत आहे तसंच होतं का गाई?
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे जे नाकावरचे वन असतात, जास्त करून बायांच्या लेडं नाकावर गालावर वन असतात बघ, वांग वांग, त्यासाठी फायदेशीर आहे नी.
वांग वांग. हा हा हो, तेव्हा असा रस काढायचा. आम्ही पहिलं हेच लावायचो
असं हातावर जरी चोळलं तरी रस निघतो नाही.
त्याला. आम्ही रानात गेलो तर आम्हाला जर कुठं चट्टा बिट्टा दिसला, चट्टा दिसला लगेच आपण ओळखून चुकायचं, आपल्याला हा चट्टा आलाय.
हां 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 हां, बरोबर आहे.
मग आम्ही असं करायचो, असं करायचो आणि ह्या बाय
लय रस निघला आहे बरं का. हम्म
असं पिळायचो.
हम्म.
असे 2 थेंब टाकले का किती रस आहे.
हातालाच त्या रस आलाय किती मोठा. मंडळी बघू शकता, 4 ते 5 पानं घेतली आईनी आणि हा सगळा रस निघलेला आहे असा.
याला पाट्यावर वाटायची पण गरज लागत नाही.
हा, आणि तुम्हाला सांगतो मंडळी, जिथं तुम्हाला डाग वगैरे आहे ना, खुजली गचकरण, तिथं असा फक्त हा रस लावायचा आहे. आई लय गार आहे ग.
हो,
असं जरी लावला ना तुम्हाला जिथं डाग असेल तिथं.
त्याची जखमच बरी होती ती.
हम्म.
हे बघा, असा वापर करायचा आहे याचा. जर मंडळी तुमच्या इथं जर हा नाईट आलेला असेल आणि प्रचंड जर खाज येत असेल तर तुम्ही याचा पाला वाटून 3 दिवस दररोज लावायचा आहे. सकाळी लावा, संध्याकाळी लावा, दुपारी लावा, तर तुमचा 3 दिवसात हा नाईटा बरा राहणार. आणि मंडळी जे आपल्या अवघड ठिकाणी जे नाईटे आलेले असतात, गजकरण ज्याला आपण म्हणतो, तिथं तुम्ही फक्त हा 3दा जरी पाला लावला तर तुमची जखम पूर्ण बरी होऊन जाणार ती.
गोपीनाथाला मी पाय खाजत होते का, किती सापडून सापडून देत होते.
हां हां
ते गोपीनाथाच्या पायाचं सुद्धा बरं झालंय ते.
हां. मंडळी ज्या व्यक्तीचे पाय खाजत असतील, आहे नाही, भरपूर व्यक्ती भरपूर शहरामध्ये अशा महिला पुरुष असे आहेत त्यांचे तळपाय खाजत्यात, वरून हात पाय खाजत्यात नाही का?
हो. हा, जखमा होत्यात ना, ते फाटत ना, त्याला लावायचे.
हा हा. मंडळी कशी खाजू येत असेल ना तुमच्या हातापायाला, या काशिदाच्या पाल्यानी पूर्ण बरी होऊन जाते बरं का.
बरे होते, पूर्ण बरे होते.
आई, आपण आता याचा असा रस केला आहे, आपल्याला जर सगळ्या हाताला जर खाजू येत असली तर हे असं चोळायला जमत ना, आणि जर पायाला खाजू येत असली तरी पण.
चोळायचा ना, चोळायचा ना. पायाला खाजू येत असले तरी असा रस काढायचा, आपल्या पायाला सगळा चोळून घ्यायचा, राहून द्यायचा.
हा हा हा. मंडळी खूप वाईट परिस्थिती आहे. मी भरपूर हॉस्पिटल हिंडतो, तिथं काही काही व्यक्ती अशा असतात आई,
लय पाय खाजावणारे येते तर.
नुसते हातपाय खाजवणारे असतात.
हो,
आणि मंडळी मी नेहमी बघतो जे त्वचारोग जे डॉक्टर असतात ना आई, त्यांचा दवाखाना 24 तास गच्च भरलेला आहे.
गच्च भरेले.
मंडळी आपल्याला निसर्गाने फुकट वनस्पती दिलेल्या आहेत. पूर्वी दवाखाने नव्हते, पूर्वी मेडिकल नव्हते, पूर्वी गोळ्या नव्हत्या, तरी पुरुष आणि महिला एकदम छान होते दिसायला, बरोबर आहे का नाही?
हो हो.
ते कसं काय होते छान दिसायला, तर तुम्ही याचा विचार करा. नुसते हातपाय खाजितात लोक, कुणी तोंड खाजितं तर कुणी इकडून इकडून खाजितं, सगळ्या जखमा झालेल्या राहत्या त्यांच्या शरीराला.
हा. हो हो हो.
पण मंडळी तुम्ही ह्या वनस्पतीचा जर उपयोग केला तर तुमची मुळा सगटच खाजव बरी होणार, नायटे बरे होणार, सगळं म्हणजे सगळं दूर होणार,
ही वनस्पतीचा वापर करा, खाजव बरी होती, राहतच नाही ते. तुम्ही फक्त हा हा, परत परत खाजवायचा त्रासच नाही, ते मुळापासूनच निघून जातं ते याच्या रसाने.
याचा त्रासच राहत नाही ना. हा हा, बरोबर आहे ना. आणि आई हे लावले गार पडतं बरं का.
गार पडत, कडूपणा आहे ना, किती कडू वास येतो याचा, त्याच्यामुळे ते जंतू मारत त्याच्यातले जंतू
हा, कोडू वास आहे, बरोबर आहे. हा हा. मंडळी ही वनस्पती थोडक्यात जर रिलीज आहे ना, आपले जे जंतू राहत्या खाजू खुजीचे ते मारूनच टाकी ती.
जहरीली खाजायचे, मग ते जंतूच राहते ना, मग ते जंतू मारित हे, त्याच्यामुळे जखम बरी होती.
हा. आणि याचा वास भरपूर येतोय.
हो. आणि याला काही पाटावर उठायची गरज नाही, हातावर कचा कचा चुरगळलं पिळलं का तो रस येतोय, हाताचा रस लावून घ्यायचा, सगळं करून घ्यायचं, काही टेन्शन नाही.
हा, हाताने चोळून. हा, बरोबर आहे. तर मंडळी तुम्ही या वनस्पतीचा भरपूर वापर करा बरं का, म्हणजे आम्हाला पण बरं वाटेल, कारण की भरपूर पेशंट असे आहेत त्यांना भरपूर त्रास आहे असं खाजू वगैरेचा.
तुम्हाला हातावर चुरगळून जर रस नाही निघाला तर तुम्ही खुशाल पाटा घ्या, पाट्यावर वाटा आणि पिळा, कशात कुटा आणि पिळा, त्याचा रस बदा बदा गळवतो, तो रस लावा.
हां हा, पाट्यावर किंवा खालबात्यात. हा, पण आई असं जरी एक अर्धा मिनिटं केलं तर सगळा रस पडतोय याचा.
निघतो, पण ते काही काहींना असं चोळण्याचं हे राहत नाही, ते आपल्याला सवय आहे त्याच्यामुळं
हे काय सगळं. हा हा हा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे खूप गरीब गरीब जे लोक असतील त्यांचा फायदा होईल आजच्या व्हिडिओमधून. आणि मंडळी, आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कुणी कुणी या काशिदाच्या झाडाचा पाल्याचा उपयोग केला आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मंडळी, तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ना ते पण सांगा बरं का, म्हणजे आम्हाला खूप छान वाटतं की अशा अशा गावामधून तुम्ही आपले व्हिडिओ बघता.
बरं वाटतं आम्हाला.
आणि मंडळी, आजचा व्हिडिओ खूप कष्टाने बनवलेला आहे, त्याच्यामुळं कमेंट करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपण अशा एक नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये किंवा आयुर्वेदिक उपायामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र.